म्हणजेच दत्तभक्तीचा वार, नाथभक्तींचा वार, ज्या सद्गुरूने आपल्यावर महान कृपा करून आपल्याला अनुग्रह दिला, मंत्र दीक्षा दिली असेल, आध्यात्मिक जीवनामध्ये मार्गदर्शन दिलं असेल, त्या गुरूंच्या भक्तीचा आजचा दिवस आहे.
आज गुरुवार.
कमीत कमी आजच्या दिवशी तरी आपण त्या गुरूंचे उपकार फेडण्याचा काही प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये या दिवसाचं खूप महत्त्व आहे. काय करू शकतो आपण? देवाची अभिषेक पूजा करू शकतो, गुरूंचं पाद प्रक्षालन करू शकतो, पाद्यपूजा करू शकतो आपण. आणि सात दिवसामध्ये आपण जे काही कमवलं त्याचं ऋण दक्षिणा रूपाने, काही वस्तू रूपाने आपण देवाला देऊ शकतो, गुरूंना देऊ शकतो. असा आजचा दिवस आहे. या दिवसाचं महत्त्व देवांना सुद्धा आहे. देव सुद्धा, जरा शांतता ठेवा ना, शांतता, पाच मिनिटं बसा ना,
तसं नाही.
पाच पाच मिनिटं बसा. हा, तर देवाला सुद्धा या दिवसाचं खूप महत्त्व आहे. देवलोकी सुद्धा देवांचे गुरु बृहस्पती, ज्या ज्या गुरु ज्या ज्या देवांचं जे जे गुरुदैवत आहे त्याच्या भक्तीचा आज त्या ठिकाणी मांदियाळी असते, खूप निष्ठेने त्या ठिकाणी भक्ती केली जाते. म्हणून आजचा दिवस हा खूप सकारात्मक, ज्याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह ऊर्जेने भरलेला दिवस असतो, स्फूर्ती देणारा दिवस असतो. म्हणून आजच्या दिवशी कोणत्या प्रकारचा आळस न करता गुरुपदाचा महिमा वाढवण्याचा, गुरुभक्ती करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे. आज आपल्या या गहिनीनाथ महाराज मंदिरामध्ये शेकडो लोकांनी हजेरी लावली. सकाळी जवळजवळ साडेसात पासून जी काही मंडळी होती बाहेरगावची ती संध्याकाळी पाच पर्यंत, पाच वाजून पाच मिनिटापर्यंत ह्या ठिकाणी आले. शंभर एक लोकांनी ह्या ठिकाणी गहिनीनाथ महाराजांच्या दरबारामध्ये बैठकीमध्ये मार्गदर्शन घेतलं. आजही सहा सात लोकांच्या केसमध्ये असं घडलं की बाबांनी डायरेक्ट लाईव्ह दाखवलं. तीन चार मंडळी इथं आलेली होती, डोळे बंद केले आणि त्यांना सांगितलं असं असं चिंचाचं झाड होतं, त्याच्याखाली ओटा, त्याच्यावर देवी होती, त्या देवीचं असं असं झालेलं. तर तीन ते चार मुलं आले होते, सगळे कॉलेजमध्ये जाणारे मुलं. त्यांनी सांगितलं महाराज अगदी खरं आहे. एक जण असा आला होता, महाराज मला असं होतं तसं होतंय. म्हटलं बाबा रे तुझ्याकडे बैल होते? म्हणे हा महाराज.
दोन बैल होते, एक लाल होता एक पांढरा. म्हटलं मला पांढराच दिसतोय, पांढरा दिसतोय. त्या पांढऱ्या बैलाने तुला म्हणे हा म्हणे महाराज अगदी शंभर टक्के झालेली भूतकाळामध्ये झालेली घटना गहिनीनाथ महाराज या ठिकाणी आपल्याला दाख-, दाखवतात आणि सांगतात. सगळ्यांच्या केसमध्ये घडत नाही, कोणी भाग्यवंत असतो त्याच्या घटनेमध्ये घडतं, अगदी प्रत्यक्ष दाखवलं जातं. एक माणूस आला आणि त्याला म्हसोबाचं निघालं, म्हसोबाचं काहीतरी केली असेल त्यांनी, विटंबना वगैरे केली असेल. एकाला मुंजाचं सांगितलं, मुंजा होता दुसऱ्याच्या शेतात, त्यांच्या शेतामध्ये येऊन बसला. जुनी विहीर, ती विहीर सगळी दिसली आणि त्या विहिरीजवळ मंजू मुंजोबा दिसला. मग त्याला सांगितलं, म्हटलं बाबा म्हणे दोन विहिरी, एक जुनी आहे आणि त्या जुनी विहिरीजवळ मुंजो. म्हटलं मला दिसतोय तो, त्या मुंजोबाचा असा असा आहे. म्हणे बाबा खरं आहे. एक बाबा असे आले, म्हणे बाबा असं असं होतंय. म्हटलं तुमच्या शेतामध्ये असा असा प्रकार आहे. मग त्यांना एक वस्तू दिली आणि सांगितलं तुमच्या लिंबाच्या झाडाखाली हे करून द्या. म्हणे शेतात गेलं का मला त्रास होतो. म्हटलं तू शेतामध्ये हे कर. म्हणजे गहिनीनाथ बाबांचा किती प्रभाव, किती चमत्कार, किती प्रचिती, किती अनुभव अनुभूती देतात बाबा. अजिबात कोणत्या प्रकारच्या अंधश्रद्धेला या ठिकाणी थारा नाही. जे काही रिअल, जे काही खरं आहे त्याच गोष्टीला या ठिकाणी थारा दिला जातो. अंधश्रद्धेला कोणत्या प्रकारचा या ठिकाणी पोषण दिलं जात नाही. पण लोकांना गुण आल्याशिवाय राहत नाही. आणि जे लोक श्रद्धेने भरोसा ठेवून करतात ते वारंवार या ठिकाणी बाबांच्या दर्शनाकरता येतात. आता ज्यांना श्रद्धाच नाही, भरोसाच नाही, त्यांचं काय सांगावं. येता हेलपाटा मारून जाता, जन्माला आला हेला, पाणी वाहून वाहून मेला, तसली गत आहे. ती हेल्याला अक्कलच कमी राहते, बरोबर आहे ना. म्हशीला अक्कल कमी, म्हणून म्हशीचं दूध पिऊ नये. ज्याने मसाडाचं दूध पिलं ते मसाडासारखंच झालं. बसलं तर बसतो, उठतच नाही आणि डोकं चांगलं काम करत नाही. गाईचं दूध प्या, गाईचं दूध पिलं म्हणजे काय, माणूस एकदम स्फूर्तीन चांगलं, त्याला सांगितलं तर कळतं, त्याच्या डोक्यातही बसतं, याच्या डोसक्यातच बसत नाही. किती ठोका, आर्या मारा का दांडके मारा, काही त्याला फरकच पडत नाही. मग आमच्या गुरूंनी आमच्या परंपरेमध्ये आहे, मसाडाचं दूध चालत नाही, गाईचं असलं पिवळ तर घ्यायचं. काय ते सावत्र सावत्र पण चालत नाही, तुमच्या लक्षात नाही आलं. हं, होस्टन सावत्राच सावत्र, मसाड आणि डुकराचं मिक्सन म्हणजे हॉस्टन. त्याचं दूध म्हणजे दूधच नसतं, विषच असतं, विष. ते चालतच नाही. पन्नास टक्के नको आणि पंचवीस टक्के पण नको. ते सावत्र म्हणजे कुठं जमतच नाही त्याचं. ते धड त्याचा आवाजाने गणन आणि काही करणं, ते कोणाला ढुसण्यात येतं तेच कळन त्याला. लक्षात आलं का? तर देवाच्या पूजेमध्ये पण त्याचं दूध चालत नाही. डेअरीच्या दुधामध्ये ते मिक्स झाल्याशिवाय राहत नाही. ते म्हसाड देतं दूध किती, दहा बारा लिटर, आणि होस्टन देतो पंचवीस लिटर. पण काय कामाचं ते? हा मला सांगा, पंचवीस एखाद्या माणसाला चार पोळ्याची भूक असेल, पंचवीस पोळ्या त्याला अर्ध्या कच्च्या आणि कशा भाजल्याने दिल्या आणि तशाच त्याला ठेवला तर काय म्हणलं, मी म्हसाडे का? तो म्हणजे लक्षात आलं का? मग ते पंचवीस लिटर दूध पण काही कामाचं नाही.
तर असा हा गहिनीनाथ बाबांचा आजचा हा यात्रेचा दिवस. आज मिनी यात्रा दर गुरुवारी या ठिकाणी भरते. दिवसेंदिवस बाहेरगावचे लोक मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी येतात. आज आमच्या दोन माऊलींनी या ठिकाणी सेवा दिली. काय नाव आहे? काय नाव आहे?
एक सरस्वताबाई वराडे.
हा, सरस्वताबाई वराडे आणि दुसरं कडूबाई वराडेच का?
सरस्वताबाई वराडे.
वराडे. तर दोघींनी पूर्ण दिवस सेवा दिली, उभ्या उभ्याच राहिल्या. तर त्या दोघींकरता आपण टाळ्या वाजवूया. आता या सेवेचा फायदा काय झाला? पूर्ण मंदिर स्वच्छ राहिलं, लक्षात घ्या. पूर्ण सारख्या सूचना देत गेल्या, मलाही त्रास कमी कमी झाला. पूर्ण दिवसात एक महिला मला शिवून गेली, अगदी जाणून एकदम व्यवस्थित हात ठेवला तिनं माझ्या पायावर. मला लगेच लयच बरं वाटलं. म्हटलं बाई तुम्हाला एक उपास दिला, काय समजलं का तुम्हाला? काय मी म्हटलं ही जाळी लावली बाई, तुला इतकं दिसत नाही का जाळीत? मला काय हौस आहे का जाळीत बसायची? मी जेलात मला कोंडून घेतलं हो माय, म्हटलं अर्धा जेल करून घेतला मी. हा, नाही तर मुका पटांगणात बसलो असतो. चालत नाही. महिलांनी संन्याशाला शिवू नये. किती संन्याशी म्हटलं ये आणि पाया पडतं, अजिबात नाही, दुरूनच नमस्कार केला पाहिजे. संसार त्यागी म्हणजे तो संन्यासी भगवे घातले मग कसाही असो तो, त्याला दुरूनच नमस्कार केला पाहिजे. त्याच्या डोके त्याच्या पायावर डोकं ठेवू नाही. ते म्हटले तरी मग आमच्यात चालतं चालतं तर तुम्हाला चालू द्या, आम्ही नाही चालणार. आम्ही कशाला पाया पापात पडायचं? तुमच्या लक्षात आलं का? तू खड्ड्यात पडला तर पड बाबा, पण आम्हाला घेऊन नको पडू, अशी आपली मानस मानसिकता पाहिजे. हे थोडं ज्ञान आपल्यामध्ये असलं पाहिजे. तर आजचा दिवस बाबांच्या कृपेने खूप आनंदाने गेला, मलाही खूप आनंद झाला. आज सकाळचं केलेलं भोजन आमच्या रवी सांगडेनी, मला वाटतं साडेतीन चारला मी भोजन केलं, पण मला भूक लागली नाही, त्याचं बळबळ बसावं लागलं, खाल्लं. कारण शरीर चालवायचं आहे तर खावं तर लागणारच आहे. दर गुरुवारी मला बाबा अडीच तीन नंतरच बसवता, त्याच्या आधी बसवत नाही, अजिबात नाही. मुकाट्याने आज बसायचा, अजिबात हलायचं नाही. बाबांची आज्ञा असते ती. सकाळी थोडं खाल्लं नाही खाल्लं, पाणी सुद्धा पिऊ देत नाही बाबा आमचा. आलेले पेशंट त्यांना संतोष दे, ही बाबांची आज्ञा असते. बाबांच्या आज्ञेप्रमाणे आजचा दिवस खूप आनंदाने गेला. तर याच्यामध्ये आपण सर्वांनी बाबांवर श्रद्धा ठेवली पाहिजे. बिगडी बनाने वाला बाबा आहे. कित्येक आज आहे ना मी रजिस्टर बनवलंय, त्याच्यात लिहिलं, कोणी म्हणतो मला ऐंशी टक्के फरक पडला, कोणी म्हणतो शंभर टक्के फरक पडला, कोणी म्हणतं महाराज अजिबात काही राहिलंच नाही, आणि कोणी म्हणतं महाराज फरकच नाही पडला. आता काय करायचं त्याला? काय कर मी काय करणार? बाबा म्हणतो भरोसा ठेव तो मी तुला गुण देतो. भरोसा नसला तर गुण कुठून येणार? तुमच्या लक्षात आलं का? चावलं तर पचणार आणि असंच गिळलं तर पोट दुखणार, तशी गत आहे. तर चावावं लागतं. श्रद्धा ही चावण्यासारखी असते, भरोसा हा चावण्यासारखा असतो. म्हणून सतत बाबांच्या शक्तीला, बाबांच्या महिमेला आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. तर बाबांवर आपली जी श्रद्धा आहे, जो भक्तिभाव आहे, ते आपलं वाढल्याशिवाय राहणार नाही. अशी गहिनीनाथ बाबांची भक्ती आपण सर्वांनी करून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान प्राप्त करूया. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पित करतो. चैतन्य सद्गुरू गहिनीनाथ.